कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
मातंग समाज ज्या ज्या भागामध्ये, ज्या ज्या ग्रामीण भागामध्ये, ज्या ज्या शहरामध्ये, त्या त्या ठिकाणी आम्ही स्वतः जाऊन 15 दिवसापासून भाऊंचा प्रचार करत आहे.
काय सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्त्व?
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. आज भुसावळ शहरामध्ये लहुजी शक्ती सेना या माध्यमातून आज आम्ही या भुसावळ तालुक्यातील तमाम मातंग समाजाच्या घरोघरी जाऊन ग्रामीण भागामध्ये कमीत कमी आज 15 दिवसापासून आम्ही सकाळ संध्याकाळ दोघी टायमाचा प्रचार करून भाऊला विजयी कसं करता येईल यासाठी महायुतीचे उमेदवार संजयभाऊ सावकारे यांना लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून आम्ही मातंग समाज ज्या ज्या भागामध्ये, ज्या ज्या ग्रामीण भागामध्ये, ज्या ज्या शहरामध्ये, त्या त्या ठिकाणी आम्ही स्वतः जाऊन 15 दिवसापासून भाऊंचा प्रचार करत आहे. प्रचार करायचं कारण असं आहे की लहुजी शक्ती सेना ही महायुतीतील एक घटक पक्ष आहे. घटक पक्ष असल्यामुळे संजू भाऊला आपण मतदान का करावं यासाठी आम्ही समाजापर्यंत पोहोचून एक एक घरांना आम्ही समजून समजून सांगत आहे की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार संजू भाऊ सावकारे यांनी या भुसावळ शहराचा हा जो विकास केलेला आहे, विचार करा, गेल्या 50-60 वर्ष, 70 वर्षापासून काही आमदार होऊन गेलेले, पण ज्यापासून संजूभाऊ सावकारे आज रोडाची समस्या बघा, पाण्याची समस्या बघा आणि आमच्या मातंग समाजासाठी काय काय कामं केलेले हे आज मी ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पूर्ण जनतेला व समाज बांधवांना मी हे सांगू इच्छितो की भुसावळ शहरातील अण्णाभाऊ साठेनगर या ठिकाणी 70 वर्षापासून जे सभागृह होतं मांगीर बाबाचं मंदिर, त्या मंदिराचं सुद्धा संजूभाऊ सावकारे यांनी आम्हाला ते सभागृह बांधून दिलं आणि लवकरात लवकर या भुसावळ शहरामध्ये अण्णाभाऊ साठे यांचा पुतळासुद्धा संजय भाऊच्या माध्यमातून आम्हाला शब्द दिला आहे भाऊनं की मी लवकरात लवकर जसं मी मंत्री झालो की मी तुमच्यासाठी उभा आहे, तुमच्या ज्या ज्या समस्या असतील समाजाच्या त्या पूर्ण समस्या आम्ही तुमच्या थोड्या सर्व निवारण करू असं संजूभाऊ सावकारे यांनी आम्हाला एक शब्द दिलेला आहे की लवकरच आणि जास्तीत जास्त लीडनं या भुसावळ शहरातील तसेच आमचे लहुजी शक्ती सेनेची जी टीम आहे भुसावळ तालुक्याची, शहराची, यांनी वार्डातील जसं दीनदयाल नगर असेल, गौतम नगर असेल, पंचशील नगर असेल, अण्णाभाऊ साठे नगर असेल, राहुल नगर असेल, भारत नगर असेल, अद्यवई साल, हे ज्या ज्या ठिकाणी मातंग समाज राहतो शहरात, त्या त्या ठिकाणी जाऊन त्यांनी इतका छान पद्धतीनं संजू भाऊ किती जास्त लीडमध्ये निवडून येईल त्या पद्धतीने त्यांनी प्रचार केला. आणि त्या प्रचाराच्या माध्यमातून आम्हाला असं वाटतं की भाऊ कमीत कमी 70 ते 80 हजाराच्या लीडनी, ही लढाई फक्त लीडची, विजय तर त्याच दिवशी झाला ज्या दिवशी भाऊने नारळ फोडला. कारण की आज गावात आपण पाहिलं भुसावळ शहरामध्ये इतक्या लोकांनी, इतक्या समाजाने पाठिंबा दिलेला आहे. ज्या ज्या लोकांनी पाठिंबा दिले त्या लोकांचं पूर्ण बहुमत समर्थन भाऊसाठी आहे, संजू भाऊसाठी. आणि तसंच त्याच माध्यमातून लहुजी शक्ती सेनेचं पण संजूभाऊ सावकारे विद्यमान आमदार आपले आणि ते मंत्री होणार. मला तरी असं वाटतं जर आमदार असताना भाऊने एवढं काम केलं तर मंत्री झाले तर कमीत कमी पूर्ण भुसावळ, पूर्ण महाराष्ट्रामध्ये भुसावळचा नंबर 1 येईल विकासामध्ये, असं मला भाऊवरती विश्वास आहे. आणि मातंग समाजाने जास्तीत जास्त संख्येने 20 तारखेला उपस्थित राहावं आणि 3 नंबरच्या बटनावरती भाऊला जास्त लीडनं निवडून आणावं अशी मी सर्वांकडनं अपेक्षा करतो आणि सर्वांना आवाहन करतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.
जय लहुजी, जय भीम, जय जय भीम, जय शिवराय. मी युवा जिल्हाध्यक्ष डॉली वानखेडे. सर्व आपल्या मातंग बांधवाला आणि युवांना मी आव्हान करतो की येत्या 20 तारखेला संजूभाऊ सावकारे यांच्या 3 नंबरच्या चिन्हावरती आपण बटन दाबून संजूभाऊ सावकारांना यांना जास्तीत जास्त मतानं निवडून दिलं पाहिजे. आणि त्यांना पुन्हा समाजाला मी आव्हान करतो की भाऊंना आपण कमीत 70,000च्या वरती लीडनं आपण भाऊला निवडून दिलं पाहिजे. याचं कारण असं की संजूभाऊ सावकारे यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. भुसावळ शहरामध्ये आजपर्यंत कोणी आपल्याला तसं आश्वासन दिलं नाही, ते आपल्या संजूभाऊ सावकारांनी दिलेलं आहे की अण्णाभाऊ साठेंचा पुतळा, लहुजी वस्ताद साळवेंचा पुतळा हा बसवल्याशिवाय राहणार नाही म्हणे. आणि मी मंत्री झाल्यानंतर मी 100% मी अण्णाभाऊ साठे यांना लहुजी वस्ताद साळवेंचा पुतळा मी या बसवल्याशिवाय राहणार नाही आणि एक सभागृह आणि एक हॉल समाजाचा मोठा बांधून देईल असं आश्वासन भाऊनं दिलेलं आहे. त्या आश्वासनावरती मी सगळ्या समाज बांधवांना एक विनंती करतो की आपल्या समाजाचा आजपर्यंत असा विचार कोणीच केला नाही आहे. आजपर्यंत जे ते त्यांच्या त्यांच्या पदवीवरती आहे, पण आजपर्यंत कोणी असा विचार केला नाही. आपल्या समाजाला समजून घेणारे संजूभाऊ सावकारे यांनी हे जे आपल्याला शब्द दिला आहे, या शब्दावरती पालन करून संजूभाऊ सावकारेला सगळ्यात जास्त लीडने आपण निवडून दिलं पाहिजे. सगळ्या समाज बांधवाला विनंती आहे, पुन्हा ग्रामीण भागाला विनंती आहे, पुरा तालुक्याला विनंती आहे की संजूभाऊ सावकारेंना मतदान करावा 20 तारखेला. जय भीम, जय लहुजी, जय
जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम.
मी शहर युवा अध्यक्ष आकाश आव्हाड सर्वांना, मातंग समाज बांधवांना, सर्व शहरवासींना सांगतो, भाऊचं आपलं मत, संजय भाऊचं मत म्हणजे विकासाला मत. आज भाऊंना भुसावळ शहरमध्ये इथले कामं केले भाऊच्या सोबत. आज पडच्या फेरी आपलं 4 तारखेपासून 8 तारखेपासून चालू झालं, तर भाऊसोबत पुढे लहुजी शक्ती सेना टॉप्यानं मेहनतनं काम करू लागले. भाऊच्या भाऊंना आज गल्लीमध्ये जायचं सर्व पाठिंबा जल्लोष करताय भाऊचा, म्हणजे भाऊची शक्ती पक्की आहे. ते लहुजी शक्ती सेनांना पहिलं आव्हान केलं आहे. तर भाऊ निवडून आल्यावर, भाऊ मंत्री आल्यावर आपला अजून इथला मोठा विकास होणार आहे. बरं, भुसावळचा इथला विकास होत चालला आहे, तर भाऊ मंत्री आल्यावर तर पुरा जिल्ह्याचा विकास होणार आहे. भाऊचा शब्द सर्वांना, भाऊचा शब्द पक्का आहे. आणि असेच तर मी सर्व समाज बांधवांना एक ते विनंती करतो मी, तर भाऊचं 3 नंबरचं बटन आहे, तर भुसावळचा सकाळ 7 वाजता जायचं, भाऊंना बटन दाबीसन भाऊचा एक दिवस फक्त भाऊचा साथी द्या. सगळ्या लहुजी शक्ती जणांची विनंती. जय लहुजी.
जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. मी सर्व मातंग समाजाला विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला 3 नंबरचं बटन संजय भाऊ सावकारे यांना भरभरून वोटिंग करावा, असे मी नम्र विनंती करतो.
जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. मी श्याम गोरदे, लहुजी शक्ती सेनाचा शहर सचिव. मी सर्वांना, मातंग समाजांना, सर्व भुसावळवासियांना मतलब मी आवाहन करतो का 20 तारखेला जाऊन 3 नंबरचं बटन दाबून भाऊंना विजय करा, हे बोलून मी दोन शब्द बोलतो.
लहुजी, जय भीम, जय शिवराय. मी अजय मोरे, तालुका अध्यक्ष. सर्व ग्रामीणवासियांना, समाजवासियांना कळवतो की संजय भाऊ सावकारे यांना 3 नंबरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी निवडून आणायचे हे आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.